shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवारी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्टांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग बनत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अजून वाढलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्ट, सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, ज्यामुळे आपल्या कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व विघ्न, त्याचबरोबर जर आपल्याला नजर दोष असतील, करणी बाधा असेल, इडापिडा असेल, तीसुद्धा दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू झाली आणि ती शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला साजरी होणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र देखील आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं आहे.
जर आपल्याला जमलं तर ह्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही धान्यसुद्धा दान म्हणून करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य झालं तर उद्याच्या दिवशी आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. पण हल्लीच्या भा धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक जणाला जे आहे पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसतं आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही काही वस्तू टाकायची ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा मुक्तताही मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर उद्या आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणातच बसून जे आपल्याला पहिला एक मंत्र बोलायचा, आपल्याला ओम आदित्याय नमः असा हा मंत्र बोलायचा आणि त्यानंतर आपल्याला उठायचं आणि उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू देखील टाकायच्या आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ते टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केली तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे लाल चंदन. अगदी चिमूटभर थोडंसं टाकलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं अगदी थोडंसं केसर देखील टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल फूल टाकायचं आहे किंवा तुम्ही एक लाल फुलाच्या पाकळ्या जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरीही चालणार आहे. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत तिळाला खूपच महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ देखील टाकायचे आहेत. तर ह्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायची आहे. पण आंघोळ करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. आपल्याला सगळ्यात पहिला एक मग पाणी जे आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी जे आपल्या डाव्या खांद्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला संपूर्ण आपली आंघोळ ही करायची आहे. आणि आंघोळ करताना आपल्याला निरंतर जे ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः ह्या मंत्रापैकी कोणताही एक मंत्राचा निरंतर जप करत करत आपल्याला आंघोळ ही करायची आहे. आणि आंघोळ झाल्यानंतर जे आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत, जर शक्य असेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून पिवळे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर तुम्ही सूर्यदेवाला अर्घ द्या. सूर्यदेवाला जल देताना जे आपल्याला त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायचे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे, त्याचबरोबर थोडंसं कुंकू टाकायचं आहे, दुर्वा टाकायचे आहेत आणि न विसर विसरता आपल्याला त्याच्यामध्ये गंगाजल देखील टाकायचं आहे.
आणि अर्क देताना आपल्याला निरंतर ओम सूर्यदेवाय नम, ओम सूर्यदेवाय नम या मंत्राचा जप करत करत आपल्याला अर्क हा द्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण विधीनुसार जे आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तसंच आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्य चालिसा आणि सूर्य कवचचं पठण देखील करायचं आहे. शेवटी आपल्याला सूर्यदेवांची आरती करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवांना आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्याकरता प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्हाला व्रत ठेवणं शक्य असेल तर आवर्जून व्रत ठेवा आणि काही कारणास्तव जर तुम्हाला व्रत ठेवणं शक्य नसेल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी न विसरता सूर्यदेवांची पूजाही करायची. एवढी जरी तुम्ही सेवा केली तरी तुमच्या जीवनामध्ये जेवढे पण दोष आहेत, विघ्न आहेत, अडचणी आहेत त्या दूर होणारच होणार आहेत. पण त्याचबरोबर तुमच्या जीव आयुष्यातल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होणार आहेत. कारण फक्त सूर्यदेव असे एक देवता आहेत जे आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने पाहू शकतो आणि त्यांची पूजा आपण करू शकतो. म्हणूनच जे आहे रथसप्तमीच्या दिवशी प्रत्येकाला जे आहे सूर्यदेवांची पूजा ही करायची आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.